सराईत मोटरसायकल चोरट्याकडून मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची उकल, 2 लाख रुपये किमतीचे सहा मोटरसायकली जप्त. चाकण पोलीस स्टेशनकडील डीबी पथकाची कारवाई. दिनांक 23/8/2024 रोजी चाकण पोलीस स्टेशनकडील डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार हे चाकण पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पेट्रोलिंग दरम्यान मोटरसायकलवरील चालक पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या तयारीत असताना दिसला. त्यावेळी डीबी पथकाचे सपोनी प्रसन्न जऱ्हाड व अंमलदारांनी सदर इसमास शिताफीने पकडले. त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव विकास हरिभाऊ आगरकर, वय 32 वर्ष, राहणार आगरवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे असे सांगितले. त्यावेळी त्याच्या ताब्यात असलेली Hero Splendor motorcycle number MH 14 FP 3286 हिच्याबाबत चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरं देता तसेच तो वारंवार तपास पथकाची दिशाभूल करत होता. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता सदर मोटरसायकल चोरी केलेली असल्याची त्याने कबुली दिली. माहिती घेतली असता सदर मोटरसायकल चाकण पोस्टेकडील गुन्हा नं 533/2024 BNS कलम 303(2) प्रमाणे या गुन्ह्यातील चोरीची असल्याचे समजते. तसेच आरोपी विकास आगरकर याच्याकडे तपास पथकातील अधिकारी अंमलदार यांनी अधिकचा तपास केला असता त्याने चाकण पोलीस ठाणे हद्दीतून आणखी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने सदर मोटरसायकल त्याच्या ताब्यातून जप्त करून त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदरची कारवाई महापोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त श्री शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 श्री शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्रसिंह गौरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघ, पोनी गुन्हे श्री नाथा घारगे, डीबी पथकाचे सपोनी प्रसन्न जराड, पोसई संदीप बोरकर, पोसई नामदेव तलवाडे, सफो संतोष सुपेकर, पोहवा हनुमंत कांबळे, भैरोबा यादव, शिवाजी चव्हाण, ऋषिकुमार झणकर, राजू जाधव, नवनाथ खेडकर, सुनील शिंदे, दीपक हांडे, सुदर्शन बर्डे, मपोहवा अलका भोसले, पोकॉ महेश कोळी, नितीन गुंजाळ, सुनील भागवत, रेवनाथ खेडकर, शरद खैरनार, मपोकॉ माधुरी कचाटे यांनी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास हा चालू आहे.